तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गणेश जाधव आणि आज आपण आमच्या गावदेवीची यात्रा अनुभवणार आहोत. कसं आहे, आमचं मंदिर जरा जंगलात असल्यामुळं का नाही अशा पायी वाटणं जायला लागतं बघा. सध्या तर उमेश आणि हा माझा छोटा भाऊ आहे, त्याच्यासोबत आम्ही निघालोय वरती मंदिरामध्ये. वाट जरा डोंगराळ असल्यामुळं का नाही आम्ही बघा या हुमराच्या झाडाखाली बसलो. उमेश जरा पटापटा चालत होता म्हणून गडी पुढे जाऊन पाणीच प्यायला लागला, एकदम थंडगार पाणी. बघ वाटत म्हणलं चला तुम्ही जरा पुढे, मी ड्रोनचा शॉट घेतो, बघूया जमते का घ्यायला आपल्याला. साधं बांधकाम आणि दगडामध्ये बांधलेले हे आमचं वनराईमध्ये वसलेलं छोटंसं मंदिर. इथं बघा सासनकाठीची तयारी चालली होती, मस्तपैकी फरबिर बांधायचं चाललं होतं काठीला. बाळूमामा बी होता. आमच्या पूर्वजांच्या काळामध्ये बांधलेलं हे एक छोटंसं ताजाई देवीचं मंदिर आहे. पोरं मस्तपैकी काठी सजवत होती. वर्षानुवर्ष देवीची सेवा करणारे हे विलास बाबा. काठीला उभं करण्यासाठी हे दोर बांधले जातात बघा. झेंडा आणि दोरं बांधल्यानंतर बाळूमामाला मी एक प्रश्न विचारला.
ते काठीचं प्रस्थान वगैरे कसं कसं केलं जातं थोडंसं त्याबद्दल.
आता ही सासनकाठी सजवण्याचं काम चालू आहे.
हम्म.
तुम्ही बघताय कशा प्रकारे त्याला हे करायचं चाललंय.
हा सर.
ती काठीनंतर अशी तोरणाला उभी केली जाणार, त्यानंतर देवीचा जयकार वगैरे आरती वगैरे होते. त्यानंतर देवीचा आदेश येईल त्याचा आपल्याला प्रस्थान करायचं आहे. आपण दुसऱ्या गावामध्ये छोटी काठी घेऊन जातो.
इकडे बाबा प्रसाद बनवण्याचं काम मस्तपैकी एकदम करत होते बघा. काठी सजवल्यानंतर त्यावर तोरण म्हणून हे नारळ बांधले जातात. नारळ बांधून झाल्यानंतर सगळ्यांनी काठी उचलली आणि उभं करायची तयारी केली. अशा प्रकारे काठीला सर्वांनी मिळून उभं केलं. या भावाचा यू के म्हणून इंस्टाग्रामला एक चॅनल आहे, याला पण फॉलो करा. काठी उभी झाल्यानंतर सर्वांनी दर्शन घ्यायला त्याचे चालू केलं. वनराईमध्ये वसलेली ही आमची ताजा देवीची मूर्ती. त्यानंतर मी थोडा माहिती घेण्याचा प्रयत्न केला.
या लुगडेवाडीची यात्रा कशा प्रकारे भरते आम्हाला सांगू शकता का तुम्ही?
ही लुगडेवाडीची यात्रा हा एक सण आहे, हा खूप मोठा सण आहे. गेल्या अ, कित्येक वर्षापासून चाललेला हा सण आहे आणि आमची यात्रा ही खूप मोठ्या प्रमाणात आणि जोरदार प्रमाणात आम्ही साजरी करतो. हे पौर्णिमेच्या दिवशी एप्रिल महिन्यात करत असतो आम्ही आणि याची मोठी ख्याती आहे आणि मोठा आमचा उत्साह साजरा करतो. त्यावर हनुमान जयंती दिवशी हा यात्रेचा भर यात्रा साजरा करतो आम्ही.
पार पाड.
गावातली मुलं थोडी म्हणायला लागली आम्हाला बी का व्लॉगमध्ये घे कधीतरी. काही अशा प्रकारे देवीची प्रदक्षिणा घातली जाते. हा कार्यक्रम झाल्यानंतर देवीची एक सामूहिक मोठी आरती होते. आरती झाल्यानंतर शेंगा प्रसाद म्हणून उधळल्या जातात. मग प्रसाद आहे म्हटल्यावर आम्ही पण लागलो येचायला शेंगा. प्रसाद खाल्ल्यानंतर गावातील काही कार्यकर्त्यांना मी भेट दिली. सगळ्यांनी भेटून झाल्यानंतर ना मग गुलाल लावायला सुरुवात होते बघा.
अशा प्रकारे सर्वांना महाप्रसादाचं जेवण दिलं जातं आणि मग भर यात्रेला पूर्ण विराम दिला जातो. त्यानंतर काठी खाली पाडून तिला गावाच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम केलं जातं. अशा प्रकारे तुरा मंदिरात घेऊन देवीची भेट घेतली जाते. लुगडेवाडी गावची ही परंपरा अतिशय वेगळी आणि निराळी आहे. गावाच्या वाटेनं जाताना दोन्ही बाजून अशी उंच उंच झाडं आणि हिरवीगार अशी पालवी दिसते. स्विमिंग पूल तर नाही, पण ह्या चिखलात लोळायची मजा प्रत्येक गावकऱ्याला माहीत आहे. आणि अशा प्रकारचा व्ह्यू तुम्हाला जाताना सुद्धा दिसेल. तो तर माझ्या मनाला असला भाळला ना.
मित्रांनो, तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवतो, एकदम झकास आहे, नक्की बघा.
ह्यो मॅजिक बघितल्यानंतर न म्हटलं या टोप घेणाऱ्या काकांना पण दाखवूया. चांग भलं घातल्यानंतर ना मी सगळ्यांची भेट घेतली.
मध्ये आलो ना, नाही का नाही का नाही, आई शपथ, खरोखर माझी तुझी भांडणं होणार खरोखर.
या कार्यकर्त्यांना धमकी दिल्यानंतर मी लईच घाबरलो आणि मग गावाकडे पळालो. काठीची अशा प्रकारे आरती काढून गावामध्ये काठीचं स्वागत केलं जातं. नंतर वेळ येते ती म्हणजे छबिन्याची. रात्री छबिना कशा प्रकारे असतो तो तुम्ही अनुभवू शकता. छबिना झाल्यानंतर वेळ येते ती मोड यात्रेची. मोड यात्रा म्हणजेच खेळणा पाण्याचा दिवस.
गाडी कशी आहे? हे गाडी कशी आहे तिथं?
ऊन जास्त लागल्यामुळं मी म्हटलं भाऊनं चला थोडासा ऊसाचा रस पिऊया. उम्या म्हटला फिरून फिरून माझं पाय दुखायला लागलं, ते आपलं इथं मस्तपैकी उभं राहूया.
कुस्तीचं मैदान बघायला जातोय आम्ही आणि माझ्यासोबत माझे भाऊ पण आहेत, महेंद्र आणि उमेश.
कुस्तीचं मैदान तर बघा खचाखच भरलं होतं. पैलवान पण तयार झालं होतं. म्हटलं आता कुस्ती बघायची आणि जायचं आपलं घरी. कसं आहे, आमच्या इकडे जास्त माहीत नसल्यामुळं माझ्याकडेच सगळी बघायची. ते असं यात्रेत कॅमेरा घेऊन फिरणं म्हणजे थोडंसं लोकांना वेगळंच वाटतं. पण आपण कुस्ती मस्तपैकी बघितली बघा. कुस्तीमध्ये दोन्ही पैलवान एकदम तगडे होते. शांतीत आणि क्रांतीमध्ये थोडी कुस्ती चालली होती, त्यामुळं माझी मजाच गेली. मी म्हटले बास झाली, एवढीच बघून जाऊया घरी. एक चक्कर यात्रेतनं मारली आणि मग हातामध्ये काठी घेतली आणि परत लागलो बघा वाटेला.
नावानं.